नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दलाच्या प्रशिक्षण शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस सेवादलाचे एक दिवसीय पदाधिकारी मार्गदर्शन व प्रशिक्षण शिबिर लोणावळ्यात नुकतेच पार पडले. पक्षाचे प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून शिबिराला सुरुवात झाली. ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र हुंजे यांनी या शिबिराला संबोधित केलं. सेवादल हे खेड्यापाड्या आणि वस्त्यावरील प्रत्येक घटकाला भेटून त्यांच्या मनातील गोष्ट जाणून घेऊन पक्ष संघटनेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. प्रत्येक पक्ष संघटनेत सेवादल हे महत्त्वाचं घटक आहे. सेवादल हे कार्यकर्त्यांमधून नेता घडवण्याची ताकद ठेवतो. पक्ष संघटनेच्या मातृत्वाची भूमिका सेवादल पार पाडते, अशी भावना राजेंद्र हुंजे यांनी यावेळी व्यक्त केली. ज्येष्ठ पत्रकार संजय मिस्किन यांनीही शिबिराला मार्गदर्शन केलं. महाराष्ट्राच्या विकासाची धमक असलेला नेता म्हणजे अजितदादा आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा आदर्श समोर ठेवत आज अजितदादा वाटचाल करत आहेत, असं संजय मिस्किन म्हणाले. याप्रसंगी असंघटित कामगार सेलचे राज्यप्रमुख मनोज व्यवहारे, सेवादलाचे राज्यप्रमुख राजेंद्र लवंगरे, कार्याध्यक्ष शिवाजी बनकर यांनी शिबिराला संबोधित करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. राष्ट्रवादी सेवादल पक्षाचं काम पूर्ण निष्ठेने करत आहे. युवा वर्गात राष्ट्रीय एकात्मता जागवण्यासाठी राष्ट्रवादी सेवादल तत्पर आहे. भविष्यात आपल्याला सेवादल अधिकाधिक मजबूत करून महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात पक्षाचं काम पोहोचवायचं आहे, असं युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी सेवादलाचे राष्ट्रीय सरचिटणीस राजेंद्र शर्मा, प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश काटकर, पुंडलिक राऊत, हिराताई पवार, सचिन गुप्ता, संतोष आहेर, योगेश धनुष्कर, प्रमोद राजगुरू, जीवन गायकवाड, महिला आघाडीच्या अध्यक्षा उमा मेहता, माजी नगरसेविका आरोही तळेगावकर, लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विलास बडेकर, त्याचप्रमाणे राज्यभरातून आलेले सेवादलाचे अनेक पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने या शिबिरामध्ये उपस्थित होत्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.